नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे वर्तमानपत्राचे फायदे तोटे. पहाट झाली की आपण सर्वप्रथम वर्तमानपत्र घेण्यासाठी दरवाजा उघडतो. वर्तमानपत्र घरी येताच घरी प्रवेश करतो तो बातम्यांचा खजिना. आपल्या देशात, शहरात, राज्यात, गावात काय होत आहे याची सविस्तर माहिती आपल्याला वर्तमानपत्रातून मिळते. माझे बाबा नेहमी म्हणतात की वर्तमानपत्र वाचल्याशिवाय सकाळ झाल्यासारखी वाटतच नाही. चहा आणि वर्तमानपत्र हे प्रत्येक घराचे अतिमहत्त्वाचे घटक आहेत. बातम्या, माहिती, सल्ला, विरंगुळा हे सर्व काही वर्तमानपत्रातून आपल्याला मिळते. बाजारभाव, जगातील घडामोडी, नेत्यांचे विचार, समाज सुधारकांचे विचार, जनतेचे मत, सरकारने जनतेच्या हितासाठी केलेली कामे या सगळ्यांचे प्रतिबिंब आपल्याला वर्तमानपत्रात दिसून येते. आकाशवाणी, दूरचित्रवाणी हे आहेत, पण सर्वांना परवडणारे साधन म्हणजे वर्तमानपत्रच. गरीबातला गरीबही वर्तमानपत्र वाचतो. टॅक्सी स्टँड, रिक्षा स्टँड अशा जागी सरकारने लोकांनी वर्तमानपत्रे वाचावीत म्हणून वर्तमानपत्रांचे स्टँड मांडले आहेत. वर्तमानपत्र समाजाला घडवते. चांगल्या गोष्टींची स्तुती व वाईट गोष्टींवर टीका, नवे शोध, ठिकठिकाणी होणारे सोहळे, भरणाऱ्या प्रदर्शनी, समारंभ या सगळ्यांची माहिती एकाच जागी म्हणजेच वर्तमानपत्रात मिळत असते. एका रुपयाचे जसे दोन बाजू असतात ना, तसेच वर्तमानपत्राचे पण फायदे व तोटेही आहेत की. वर्तमानपत्रात छापल्या जाणाऱ्या बातम्यांमुळे होणारे गैरसमज, जाहिरातीमुळे होणारी फसवाफसवी, मन अशांत करणारी चित्रे. सकाळी पहाटे अशी चित्र व अशा बातम्या वाचल्या की मनाला वेदना होणारच. पण मग असं वाटतं की या चित्रांच्या पलीकडेही वर्तमानपत्रात अनेक सुंदर लेख आणि बातम्या असतात, ज्या आपल्या दिवसाला सुंदर बनवतात. आता आयुष्यातही तसंच आहे ना, चांगल्या गोष्टी घ्यायच्या आणि नाही आवडणाऱ्या गोष्टी सोडून द्यायच्या. तसंच वर्तमानपत्राचंही आहे.
आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रात फायदे व तोटे आहेतच. मोबाईल फोन बघा ना, स्टेटस, स्टोरीज, ट्विट्स आले, पण मोबाईल फोन तासनतास हातात घेतला तर त्याचे किती दुष्परिणाम आहेत. तसे वर्तमानपत्राचे नाही. माणसाच्या जीवनात सकाळच्या चहाला गोडवा देणाऱ्या या साथीदाराचे महत्त्व कधीही कमी होणार नाही आणि त्यामुळे आपल्याला काहीही नुकसानही होणार नाही. धन्यवाद.